नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलोय गाव आडगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आपल्या आडगाव येथील प्रगतशील शेतकरी आणि युवा शेतकरी श्री दिगंबर सुनील पाटील यांच्या शेतामध्ये आपण आज पायनरचा जो की नवीन क्रांतिकारी जो वाण आहे P3404 या वाणाचे त्यांनी यावर्षी पहिल्यांदाच लागवड केली आणि तो बघण्यासाठी आपण आज त्यांच्या गावात
व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आलेलो आहे किंवा शेतामध्ये आलेलो आहे. तर तुम्ही या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी बघू शकता. तर सर्वप्रथम आपण शेतकरी बंधूंचा या ठिकाणी परिचय करून देऊ. दादा, तुमचं नाव आणि पूर्ण नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव दिगंबर सुनील पाटील, गाव आडगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मी चालू वर्षी खरीप हंगामामध्ये मी पायोनियरचा P34104 या वाणाची लागवड केलेली आहे. वाण नवीनच असल्यामुळे मी पायोनियरवर विश्वासामुळे मी 10 पाकिट लावले यावर्षी डायरेक्ट. वाण नवीनच आहे. तर या वाणाचे वैशिष्ट्य असे की हे अर्ली येतं, 95 ते 100 दिवसात परिपक्व झालेलं आहे. टोकापर्यंत भरलेलं दाणे, एक समान कंस आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे सुका वगैरे असा काहीच एकही तोटा झालेला नाही. अजून पण प्लॉट पाहू शकता, हिरवागार आहे. मक्का परिपूर्ण भरलेला आहे. सेलिंग पर्सेंटेज वगैरे चांगलं आहे त्याचं. उत्पन्नाला दरवर्षी मी पायोनियरच लावतो. उत्पन्नाला चांगला असल्यामुळे मी 34104 या वाणाची लागवड केलेली.
तर तुम्ही बघू शकता की जे की दिगंबर भाऊचा जो की अनुभव या ठिकाणी की पहिल्यांदाच त्यांनी नवीन वाण त्या ठिकाणी 3404 लावलेला आहे. तर ते त्या ठिकाणी आजच्या घडीला ते आज जवळपास 20 सप्टेंबर तारीख आहे, तर आजच्या घडीला ते एकदम खुश आहे की 90 ते 95 दिवसात त्यांचा हा प्लॉट रेडी झालेला आहे काढण्यासाठी. आज पाऊस असल्यामुळे त्या ठिकाणी ते काढू शकत नाही, पण तरी या स्टेजला बघू शकता कणीस पूर्ण परिपक्व झालेलं आहे आणि झाड पूर्णतः हिरवगार आहे. म्हणजेच काय होईल की हा कणीस काढल्यानंतर या ठिकाणी यांचं जनावराला त्यांच्या गावात जे की दूध व्यवसाय भरपूर मोठ्या प्रमाणात केला जातो, तर त्यांचा या मक्याचा चाऱ्यासाठी पण चांगल्या प्रमाणात उपयोग केला जाईल. तर येणारा खरीप हंगाम जो की 2026 राहील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तुम्हाला हे पायनियरचं जे की क्रांतिकारी वाण आहे P3404 हे मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल मार्केटला. तर शेतकरी म्हणून हीच विनंती की येणाऱ्या हंगामात या वाणाची लागवड करून जास्तीत जास्त उत्पन्न मिळावं. धन्यवाद.